नमस्कार परभणीकर. परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. शहराचा विकास आणि वंचितांचा आवाज बुलंद करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने कंबर कसली आहे. आज आपल्यासोबत आहेत परभणी उत्तर जिल्हा सरचिटणीस आणि महानगरपालिका निवडणुकीतील खंबीर नेतृत्व मुजफ्फर खान साहेब. शहराच्या समस्या आणि त्यांच्याकडे असलेले विकासाचे विजन काय आहे, जाणून घेऊया या विशेष मुलाखतीत.
माझं नाव मुजफ्फर खान, मी जिल्हा महासचिव वंचित बहुजन आघाडी. आज अ, वंचित बहुजन आघाडी आमचे मोठे बंधू मुदस्सर खान उर्फ गुड्डू भाई यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही जे कामं केलेले आहे ते तुम्हाला आम्ही नाही, पब्लिक सांगणार तुम्हाला येणाऱ्या सोळा तारीखला. आणि आम्ही जर निवडून आलो तर वार्डची जी बी समस्या आहे, जे गोरगरीब ज्या समस्याला लढत आहे, त्या समस्याला आम्ही पूर्णपणे ते समस्या दूर करणार आणि वार्डमध्ये स्वच्छता आणि चांगले आरोग्य आणि जे सुविधा ज्या लोकांना भेटायला पाहिजे ते आम्ही पूर्णपणे ते सुविधा त्यांना प्राप्त करून देऊ. आज ह्या निमित्ताने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची सभा झाली आणि मला असं वाटतंय की साहेबांनी जे परभणी जिल्ह्याला जे मान दिलेला आहे, आम्ही साहेबाचे परभणीकर अभिनंदन करतो की साहेबांनी जे प्रचारचा जे नारळ आमचे परभणीला फोडलेला आहे, असं आम्हाला निश्चित वाटते की आम्ही सत्यामध्ये भागीदार होऊ.
धन्यवाद साहेब. आणि परभणीमध्ये जे आतापर्यंत तुम्ही जे कार्य केलेत त्या संदर्भामध्ये आप आपल्या चॅनलच्या आणि माध्यमातून दर्गा रोड परिसरातील जे अ, जे रोडाचे प्रश्न आहेत, अ, तुम्ही जर निवडून आलात तर तुम्ही काय कार्य करणार या संदर्भात आमच्या चॅनलला सांगा.
आमचे दर्गा रोड एक नाही म्हणले तर पस्तीस ते चाळीस वर्ष पूर्ण हे इलाका आहे, पण आतापर्यंत ह्या लोकांमध्ये जे लोक निवडून आले त्यांना मी त्या लोक फक्त निवडणुकीच्या वेळी येतात आणि जेव्हा कामाची वेळ येतात तेव्हा एक बी दिसत नाही. आणि आम्ही चोवीस तास पब्लिकमध्ये राहणारे माणसं आहे. आम्ही निवडून आल्यावर सगळे रोड, नाल्या हेच प्रश्न मोठा आहे सगळ्यात. आम्ही हे सगळे प- अगोदर दूर करू आणि जे घाण कचरा आहे, लाईटची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, हे सगळे समस्यावर आम्ही मात करू.
धन्यवाद.